नमस्कार, मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाची दुनिया या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज परत आपला हा जो टूर आहे हा आपल्या नवीन घराकडे वळलेला आहे. आणि तर बघूया आपण आपल्या नवीन घरामध्ये आता आज काय काय काम करू शकतो ते बघायचं आहे, चलायचं आहे, चला. या ठिकाणी भरपूर दिवस झाले ह्या कुंड्या इथे ठेवलेल्या आहेत आणि म्हटलं आज या कुंड्यांमध्ये मस्तपैकी माती भरूया आणि हे इथे लावून आणलेली जी झाडं आहेत म्हटलं ती झाडं पण मस्त लावून देऊया. पण बाहेर पाऊस एवढा झाला ना त्याच्यामुळे सगळं चिखल झाला आणि माती त्याच्यामुळे मला आणता येत नाही. तर बघू आज काय होते काय नाही. आणि आपल्या मुख्यद्वाराला लावण्यासाठी इथे मस्त असं तोरण आणलेलं आहे लावायला. हिचे दोन खिडे आहेत, हे मोठे ठेवलेले आहेत छानपैकी मस्त असं शोचर लटकवण्यासाठी. आणि हा इथे ओम म्हणजे आल्याबरोबर मस्तपैकी असं दर्शन झालं पाहिजे ओमचं. आणि या ठिकाणी सुद्धा मस्त असं लावलेलं आहे. इथे बाबा आराम करत आहेत, मस्त काहीतरी गंभीर विचारामध्ये दिसत आहेत बाबा. तर या ठिकाणी मस्त हे तोरण लावूया आपण. आधी खिडे याला लावून घेऊया मस्तपैकी असं, कारण ही जी चौकट आहे ना ही एवढी मोठी आहे त्याच्यामुळे याला मोठं तोरण लागतं. तर आपण त्याला पण ॲडजस्टमेंट करू. इथे मस्त छोटे छोटे दोन खिळे याला लावून घेऊया आणि त्याच्यानंतर मस्त हे तोरण लावून देऊ त्याला. आणि अलगद इथे आतमध्ये बघताच मातोश्री इथे भांडे साफ करत आहेत. आई हाय कर. हा हाय. <laughs> आई जरा आमची फार लाजाळू आहे, पण आमचे बाबा बाबा हाय करा. <laughs> आमचे बाबा म्हणजे फार एकदम उत्साही असं व्यक्तिमत्व आहे. <laughs> तर बघत आहेत बाबा की इथे टी व्ही युनिट कसं बनवायचं आहे कसं नाही. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच काही डिझाईन वगैरे बघूया मस्त. एवढं छान वाटते ना आल्याबरोबर थोडंसं क्लीन केलं कारण बंद असल्यामुळे धूळ जरा जास्त येत आहे. आणि इथनं भरपूर असा प्रकाश आहे या घरामध्ये, बघू शकता तुम्ही किती मस्त प्रकाश पडतो. आणि हवा पण एवढी खेळती आहे ना की हा दरवाजा उघडा ठेवला की मस्त असा प्रकाश आणि हवा दोन्ही गोष्टी मस्त याच्यामध्ये येतात या रूममध्ये. आणि हा जो दरवाजा आहे ना याला सुद्धा चेंज करायचा आहे. हे प्लायवूड दुसरं लावूया आपण, पावसामुळे थोडंसं खराब झालं तर हे पण काम अजून बाकी आहे. तर असे कामं निघतच आहेत निघतच आहेत.
आणि या गादीवरती बेडशीट आणायच्या बाकी आहेत, भरपूर सामान अजून बाकी आहे, त्याला कर्टन लावायचे बाकी आहेत. बघू या रूममधली ए सी लावायचे बाकी आहे अजून. तर किती छान आहे ना, मस्त वाटत. त्या दिवशी मी आणि बाबा आले ना, तर बाबांनी बाकीचे कामं केले आणि मी हे जे लॉफ आहेत ना, हे लॉफ सगळे क्लीन केले बाहेरून. थोडेसे मळालेले होते ते, त्याच्यामुळे ते हे सगळं क्लीन करावं लागलं मला. आता बघा कसं चकाचक दिसत आहे, पण इथे परत ते एक वेळ मस्त परत क्लीन करून घ्यावं लागेल. असं हे किचन किती छान दिसत आहे, मस्तपैकी असं किचन दिसत आहे. गॅस पण आता इकडे शिफ्ट झाल्यावर हे सगळ्या गोष्टी होतील. आणि देवघर पण बाकी आहे अजून, देवघराचं पण काम काढू आता काही दिवसांनी. तसं हे देवघर, इथे महाराजांची प्रतिमा आणून ठेवलेली आहे मस्तपैकी मोठी. आणि बाबांचा आराम झाल्यानंतर बाबांना जरा म्हटलं की बाबा आमच्या घराच्या समोरच, कारण हे एक अख्खं शेत होतं, त्यामुळे इथे माती इतकी छान आहे ना, मस्त काळी माती आहे. आणि बाबांना मी म्हटलं की बाबा मला ह्या कुंड्या भरून द्या, पण बाबा ही माती ना खोदता खोदताच दोनच कुंड्या <laughs> बाबांनी माती खोदली आणि बाबा एवढे थकून गेले होते ना की दोन कुंड्या बस भरल्या आणि बाकीच्या तशाच राहू दिल्या त्या. तर ती दोन कुंड्या अशी माती भरून घेतली आणि इथे मस्त छानपैकी <clears throat> तोरण लावलं मी. आणि तोरण दोन खिळे ठोकले आधी आणि नंतर त्याला तोरण लावलं. आणि तुम्ही बघू शकता की किती छान वाटत आहे आता आपलं आपलं जे मुख्यद्वार आहे ते. आणि या ठिकाणी ह्या दोन ज्या कुंड्या आहेत ज्याच्यामध्ये आपण माती टाकली, याच्यामध्ये मी मस्त असे मनी प्लांट लावून दिले, कारण म्हटलं आता पावसाळा आहे तर होऊन जातील. आणि या बकेटमध्ये पाण्यामध्ये याच्यामध्ये पण मनी प्लांट मी ठेवून दिला. आणि हा पाऊस जेव्हा जाईल आता तेव्हा परत आपण ह्या ज्या बाकीच्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये माती मस्त भरून घेऊया आणि त्याच्यामध्ये पण मस्त झाडं लावूया. आणि वातावरण इतकं छान होतं ना, संध्याकाळ झाली त्यामुळे म्हटलं चला आपण थोडं टेरेसवरती जाऊन बघू. तर सूर्य मावळताना इतका छान वाटत होता ना, आणि त्याच्याकडे मावळत्या सूर्याकडे बघून इतकं शांत वाटत होतं ना. मग मी थोडा वेळ तिथे थांबली आणि थोडीशी इकडची तिकडची सैर करत होती आणि इकडे तिकडे जरा लक्ष देत होती, काही गाण्याचा आनंद घेतला मी. जास्त करून तर मी बसूनच होती, न्याहाळत होती त्याला. आणि थोड्या वेळामध्येच वातावरण सूर्य मावळतानाच एकदम असं इतकं छान होऊन गेली ना. आणि ही तुम्ही केशरी छटा बघा रंगाची, हे इतकं छान वाटलं ना मला की मी बाबांना नंतर कॉल करून वरती बोलावून पण घेतलं. मग मी आणि बाबांनी इथे मस्त आम्ही दोघांनी फोटोशूट केलं आणि ते झाल्यानंतर घरी आलो. आणि घरी आल्यानंतर काय पराक्रम, माकडांनी ही जी पेरूची झाडं होती, मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्त ही झाडं दाखवली होती की याला कसले छान पेरू आलेत, काही ठिकाणी मस्त फुलं पण आले होते. तर आम्ही घरी नसल्यामुळे माकडांनी असा हैदोस घातला ना इथे की हे झाड त्यांनी एवढी मोठी डांग होती ही या झाडाची, ती पाडून टाकली आणि जी पेरू होती ती पण अर्धी खाऊन टाकली. आणि त्याच्यासोबतच या झाडाच्या बाजूला सदाफुलीचं पण झाड होतं. आणि जे बच्चू माकडं आहेत ना, सगळ्यात जास्त तीच हौदोस घालतात, कारण एवढी मस्ती करतात ना, या झाडावरनं त्या झाडावरनं एकमेकांच्या मागं लागणं. एखाद्या वेळेस छान मी दाखवेल तुम्हाला त्यांची मस्ती, आमच्याकडे कशी माकडांची मस्ती असते. पण हां, आम्ही परेशानही तेवढेच झालेलो आहोत त्या माकडांना, कारण त्यांच्यामुळे जास्त झाडं पण लावता येत नाही आणि लावले तर ते उपटून खाऊन टाकतात, तर त्यामुळे आम्ही जास्त झाडं पण लावत नाहीत. आणि अशा पद्धतीने, आणि हा वेल बघा, इथे मला हा वेल पण दाखवायचा होता तुम्हाला. हा असाच निघालेला आहे कंपाऊंडवरती, पण याला फुलं ना इतकी सुंदर अशी मस्त पांढरी शुभ्र अशी फुलं येतात याला. हिरव्यावरती पांढरं कॉम्बिनेशन इतकं छान दिसते ना. आणि त्यानंतर <clears throat> भाजीपाला आणला होता सोबतच येता येता आम्ही नांदुऱ्यावरनं, तर मार्केटमधून. तर मी आणि बाबा मस्त गप्पा करता करता आम्ही या ठिकाणी मस्त भाजीपाला पण तोडून घेतला इथे. माझ्या बाबांना, माझ्या बाबाचं आणि आम्हा दोघी बहिणींचा बाबांसोबत नातं असं आहे ना की बाबांना <laughs> आम्ही बाबा कमी आणि एक मित्र प समजतो आम्ही बाबांना. आणि माझी आई पण तशीच, आई कमी आणि मैत्रीण आहे आमची आई. आमचं हे चार जणांचं कुटुंब आहे, मी, माझी आई, ताई आणि बाबा. पण आम्ही एवढं एकमेकांसोबत कनेक्टेड आहोत ना की ते शब्दात सांगल्या जात नाहीत त्या भावना. आणि आईने या ठिकाणी मस्त स्वयंपाक बनवला, या ठिकाणी आईने कळण्याचे धपाटे बनवले होते. आणि बाबांचे हे ताट बघून माझी पण एवढी मस्त जेवणाची इच्छा झाली होती ना, गरमागरम मस्त कळण्याचे धपाटे, मेथी आणि एका साईडला चपाती पण होती, त्याच्यासोबत पोळी पण होती. आणि मग मी पण बाबांच्या ताटावरती ताव मारला. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला सांगा कॉमेंट्समध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.